दरम्यान अपंगत्वाचा दाखला घेण्यासाठी पूजा खेडकर यांनी पिंपरी चिंचवड शहरातल्या एका जागेचा पत्ता दिला होता, पण खेडकरांनी दिलेला तो पत्ताही बनावट होता का असा सवाल आता उपस्थित होतोय. कारण त्या जागेवर घर नाही तर आईच्या नावावर असलेली औद्योगिक कंपनी आढळली आहे. NDTV Marathi नं त्या जागी जाऊन पूजा खेडकरांनी दिलेल्या पत्त्याची शहानिशा केली. पाहूया आमचे प्रतिनिधी सूरज कसबेंनी घेतलेला आढावा.
वादग्रस्त ठरलेला I A S अधिकारी पूजा खेडकर यांचं पिंपरी चिंचवड कनेक्शन समोर आलं होतं. पूजा खेडकर यांनी पिंपरी चिंचवड शहरातील यशवंतराव चव्हाण रुग्णालयातून आपण अपंगात असल्याचं सर्टिफिकेट मिळवलं होतं आणि हे सर्टिफिकेट मिळवण्यासाठी त्यांनी आपण पिंपरी चिंचवड शहरात राहतो असे कागदपत्र देखील दिले होते. त्यासाठी त्यांनी जे रेशन कार्ड दिलं होतं त्या रेशन कार्डचाच आधार घेत आम्ही आता पिंपरी चिंचवड शहरातील पूजा खेडकर ज्या ठिकाणी राहत होत्या असा त्यांनी उल्लेख केला होता त्या ठिकाणी आलो आहे. मात्र या ठिकाणी आपण पाहिलं तर इथं कुठल्याही प्रकारचे रहिवासी राहत नसल्याचं आता दिसून येते. ही जी जागा आहे ती एका औद्योगिक कंपनीची आहे. इथं कुठल्याही प्रकारचे रहिवासी राहत नाही आणि याच कंपनीचा पत्ता पूजा खेडकर यांनी आपण अपंग असल्याचं सर्टिफिकेट देण्यासाठी जे रेशन कार्ड दिलं होतं त्या रेशन कार्डवरती हा पत्ता आढळून येतोय. थर्मोव्हेरिटा इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड नावाची ही कंपनी गेल्या अनेक वर्षांपासून ही कंपनी बंद आहे. ही जी कंपनी आहे ती पूजा खेडकर यांच्या ज्या आई आहेत मनोरमा खेडकर यांच्या नावे दिस असल्याचं दिसून येतं आहे आणि याच कंपनीची आता एक समोर माहिती येते ज्यानुसार पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे करसंकलन विभागामध्ये जे थकीत औद्योगिक कंपन्या आहेत ज्यांनी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा कर बुडवला आहे त्या कंपन्यांच्या यादीमध्ये ही थर्मोव्हेरिटा कंपनी जी खेडकर कुटुंबियांच्या नावे त्या कंपनीचं नाव आता समोर येतं. गेल्या अनेक वर्षांपासून पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या करसंकलन विभागाचा कर याच पूजा खेडकर यांच्या कुटुंबियांच्या नावे असलेल्या या कंपनीने भरलेला नाही. दोन लाख सत्याहत्तर हजारांपेक्षा अधिक रकमेचा कर मनोरमा खेडकर यांनी थकवला आहे. त्यामुळे आता या सर्व प्रकरणाची चौकशी प्रशासन कसं करतं हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. Suraj Kasbe, N D T V Marathi, Pimpri Chinchwad.